नमस्कार, आज आपण गौरी गणपती विशेष मस्त खमंग कुरकुरीत चिवडा कसा बनवायचा हे बघणार आहोत. तर इथे आपण फक्त 3 ते 4 चमच तेलाचा वापर करूनच हा चिवडा बनवणार आहोत. तर कोणताही पदार्थ खायचा म्हटलं की जास्त तेलकट असेल तर थोडी कधी कधी खायची इच्छा होत नाही, तर मग हा खमंग कुरकुरीत चिवडा 3 ते 4 महिनेसुद्धा कुरकुरीत राहतो जर या पद्धतीने केला तर, अगदी कमी वेळात, कमी कष्टात आणि कमी तेलात. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथे मी साधारण 1 वाटी जाडे पोहे घेतलेले आहेत. तर इथे मी पातळ पोहे घेतलेले नाही, तर जाडे पोहे. आणि आपल्याला जो पोह्याचा चिवडा जो आहे घरगुती साहित्यामध्येच करायचा आहे. तर प्रत्येकच घरी आपण बघतो की जाडे पोहे अवेलेबल असतात, पातळ पोहे तरी राहत नाहीत पण जाडे पोहे असतात. तर मग आता कढई ठेवलेली, आता हे भाजून कसे घ्यायचे, तर इथे टाकलेला 1 चमच तेल, या तेलामध्ये थोडी हळद टाकायची. जर हळद आता टाकायची नसेल तर नंतर तुम्ही मसाला जो कराल त्यामध्येही टाकू शकता, पण पोह्याला कलर छान येतो त्यामुळे मी तेलामध्येच हळद टाकून घेतलेली आहे. हे पोहे आपल्याला इतपत भाजायचे जोपर्यंत खमंग कुरकुरीत येत नाही तोपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. तर इथे जे आहेत 1 वाटी पोहे घेतलेले होते, पण इथे मी भाजून जे पोहे घेत आहेत ते फक्त अर्धी वाटी पोहे भाजून घेत आहेत सर्वप्रथम, आणि नंतरचे जे अर्धी वाटी पोहे राहिलेले आहेत ना शिल्लक ते नंतर भाजून घ्यायचे. म्हणजे यामुळे काय होणार की पोहे व्यवस्थित भाजले जाणार, जास्त पोहे असले की व्यवस्थित भाजले जात नाही, म्हणून मी इथे अर्धे अर्धेच पोहे भाजून घेणार आहे. तर आपल्याला अतिशय खमंग कुरकुरीत होईपर्यंत साधारण 3 ते 4 मिनिट आपल्याला हे पोहे छान भाजून घ्यायचे आहेत. एका भांड्यामध्ये, सॉरी एखाद्या प्लेटमध्ये किंवा इथे मी कोपरचा वापर केलेला आहे त्यामध्ये हे पोहे भाजून घ्यायचे, म्हणजे काढून घ्यायचे. तर पुन्हा मी परत पोहे भाजून घेतलेले होते ते सुद्धा काढून घेतलेले. परत यामध्ये आपण 1 चम्मचच तेल टाकलेलं आहे. यामध्ये मस्त खोबरं जे आहेत मी चिरून घेतलेलं होतं, त्यामध्येच फुटाण्याचा डाळवा टाकलेला, काजू बदाम टाकलेले. काजू बदाम पूर्णतः ऑप्शनल आहेत. तर यामध्ये मी 1 चमच धनेसुद्धा टाकलेले आणि व्यवस्थित हा मसाला जो आहे ना तो भाजून घ्यायचा. इथे साधारण 1 वाटी शेंगदाण्याचा वापर केलेला आहे, हे सुद्धा भाजून घ्यायचे. तर कलर चेंज होऊ द्यायचा नाही आहे. आणि बघू शकता की याच पोह्यामध्ये साईडला आपण शेंगदाणे वगैरे जे मिश्रण करून घेतलेलं होतं ते टाकून घेतलेलं आहे. तर इथे 1 चम्मच परत तेल टाकलेलं, त्यामध्ये साधारण 3 ते 4 मिरच्या मी टाकलेल्या बारीक कट करून, तसेच कढीपत्ता यामध्ये टाकलेला, चिवड्यामध्ये कढीपत्ता लागतोच, आणि कोथिंबीर टाकलेली. आणि त्याचबरोबर यामध्ये मी साधारण 1 चम्मच खसखस टाकलेली. यामुळे काय होतं, चिवड्याला टेस्ट अप्रतिम येते. तर बघू शकता इथे तो मसालासुद्धा करून घेतलेला आहे. थोडा थंड होऊ द्यायचा आणि नंतर या चिवड्यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचं आहे.
तर चिवडा खमंग कुरकुरीत व्हावा यासाठी सर्वप्रथम तर पोहे भाजणे अतिशय महत्त्वाचे आहे. ते 1 चम्मच काळा मसाला, 1 चम्मच मीठ, अर्धा चम्मच तिखट आणि 1 चम्मच साखर घेतलेली आहे. व्यवस्थित मिश्रण आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. जर तुम्हाला असं कच्चं तिखट वगैरे टाकायचं नसेल तर तेलामध्ये तुम्ही तिखट मीठ जे सारण आहे ते करू शकता आणि यामध्ये तो मसाला टाकू शकता. तर मस्त असा 3 ते 4 महिने कुरकुरीत राहणारा चिवडा तयार आहे. तर हा चिवडा जो आहे ना तो हवाबंद डब्यामध्ये किंवा एखाद्या प्लास्टिकच्या पॉलिथिनमध्ये तुम्ही ठेवू शकता. यामुळे काय होणार, चिवडा जो आहे ना तो कुरकुरीतच राहणार. तर बघू शकता किती खमंग आणि कुरकुरीत चिवडा झालेला आहे. अतिशय सोपी पद्धत आहे. गौरी गणपतीला बहुतांश वेळा आपल्याला भरपूर कामे असतात, त्यामध्ये हा चिवडा जर करायचा असेल तर हा चिवडा आपण नक्कीच कमी कष्टात करू शकतो, कमी वेळेत आणि कमी तेलात सुद्धा करू शकतो. तर बघू शकता इथे एका प्लेटमध्ये मी सर्व करून घेतलेला आहे आणि दिसायला पण छान, खायला पण खूप अप्रतिम लागतो. नक्की करून बघा ही रेसिपी. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. धन्यवाद.